नामर्द पाकिस्तानला भारतीय जवान जशास तसे उत्तर देतील, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने. 22 एप्रिल रोजी पहेलगाम येथे पर्यटकावर पाक धार्जिणे अतिरेकी संघटनेने केलेला गोळीबार या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली निलंगा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पाकिस्तानचा पुतळा जाळून जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की, पाकिस्तानमध्ये हिंमत नाही, समोरासमोर येऊन युद्ध करून आपण जिंकूच शकत नाही हा आत्मविश्वास पाकिस्तानला असल्यामुळे पाकिस्तान अतिरेकी संघटनेला हाताशी धरून भारतामध्ये वातावरण चिघळवण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या मार्गाने करत आहे. अतिरेकी संघटनेला हाताशी धरून 22 एप्रिल रोजी पहेलगाममध्ये आलेल्या पर्यटकाला त्यांची नावे, जात, धर्म विचारून गोळीबार केला. फक्त हिंदू लोकांवर गोळीबार करून ठार मारण्यात आले. यामध्ये शहीद झालेले 26 लोक निष्पाप जीव गेलेले आहेत. महाराष्ट्रातील 6 लोक मरण पावलेले आहेत. त्यांचा बदला निश्चित स्वरूपाने भारत सरकार, भारतीय आर्मी घेतल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जवान जीवाची पराकाष्ठा करून भारत मातेचे संरक्षण करत आहेत, परंतु षंढ प्रवृत्तीचा पाकिस्तान वेगळ्या पद्धतीचा अवलंब करून पाकिस्तान भारतासोबत अतिरेकी कार्यवाही करून भारताला अशांत करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु पाकिस्तानचा हा मनसुबा भारताचे जवान हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनी व्यक्त केला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख विनोद आर्य, सुधीर पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, धनराज बिराजदार, शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, यशवंत ठाकरे पोरके, सौ अयोध्या वैद्य, प्रभात पाटील, माधव मोहिते, गणेश सरतापे, बबलू सरतापे, खंडू काकडे, सुधीर सरतापे, हनुमंत काळे, नवाज शेख, राहुल बिराजदार, रेहमान आता, आदित्य पाटील, दादाराव धुमाळ, अंकुश मोरे, माधव नायकवाडे, मंगेश पाटील, विक्रांत पाटील, राजेंद्र मोहिते, मारुती मैत्री, तुकाराम माने, पिराजी भास्कर, अंकुश मोरे, अनेक शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.